खाली कोसळल्यावर काय? ए स- प्र- रवी र- रवी होताना बोलू.
हो. चिपळूण आहे.
हे दाबून जरा गाडी. हा.
ठिकाणी सकाळी होतात, अ, काय नेमकी परिस्थिती होती?
सकाळी मी इथं साडेपाच वाजता बरोबर आलो. इथं अशा आहे की खाली जायला जागा नाही आहे, क्रेनशिवाय पर्यायच नाही. आणि आतमध्ये जे प्रवासी होते, सात ते सात जण होते, ते अडकलेले होते. शेवटीला क्रेन बोलवायला लागली. त्यानंतर बाकीचे सगळे, नंतर मग पब्लिक आले. मग क्रेनच्या साहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग बॉड्या काढण्यात आल्या.
थांब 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 एक मिनिट.
ए, जरा बोल जा ना. ए, थांबव गाड्या दोन मिनिटं. ए, जरा थांबव ना गाड्या.
त्या पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. पाच जण मेले, दोन जण गंभीर जखमी आहेत. त्याच पुलाच्या ठिकाणी तीच जागा, काय सांगाल?
बघा, हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथं इंजिनियरला बांधला होता. दीड महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं. आज परिस्थिती बघा, आज पाच लोक इथं अ, ज- ब- म- मयत झालेले आहेत, एक अ, गंभीर जखमी आहे. अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे. आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी पाच वाजल्यापासून आहेत. त्यांच्या तोंडच तुम्ही तर ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही श- या शासनाला कळेल.
सकाळी.
थांब थांब.